आईला एवढं सगळं चॉकलेट गिफ्ट, ते ग्लासमध्ये काय आहे? हो. दादा म्हणताय, दादा हॉस्पिटलमध्ये आहे का? नाही, हॉस्पिटल नाही आहे, कमर्शियल बिल्डिंग आहे. कमर्शियल आहे, कमर्शियल. हे आपलं थोडक्यात म्हणलं तर एक IT park, IT type आहे. आणि संजय दा म्हणताय, सोनालीजी happy birthday to you ये बाबो. आणि सोनाली मग म्हणताय, हॅपी बर्थडे संजय काका. आणि संजय जाधव बाबा सपोर्टिव्ह कमेंट करत आहे, राम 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 राम. आणि मानेदादा म्हणताय, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा संजय भाऊ. आणि सोनाली मग म्हणताय, हॅपी बर्थडे संजय काका. समाज आणि पिके भाऊ म्हणतायत, पण पेमेंट किती मिळतंय हो नवनाथ भाऊ सिक्युरिटीला तिथे? सध्या तर म्हटलं तसं तर 16 आहे, कटिंग वगैरे काय नाही आहे, फक्त 16 आहे, कटिंग वगैरे नाही आहे, फक्त 16,000 पेमेंट आहे. मला बरं आहे, जरा भागतंय आपलं, जवळ आहे जरा, एवढं काय लांब नाही आहे रूमपासून पण, एक 6-7 किलोमीटरवर आहे रूमपासून. चालू काममध्ये बरं आहे. आणि मनीषाताई म्हणतायत, many many happy return of the day Sanjay दादा. आणि राधाताई म्हणताय, Vitthal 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 Vitthal. Thank you so much ताई सपोर्ट कमेंटबद्दल. आणि संजय भाऊ म्हणतायत, मने भाऊ आज माझा बड्डे नाही. बड्डे आहे आहे. ए बाई GN करू नको का सोना माऊ, असं काय करू नकोस. आणि मानवा म्हणतायत, जाऊ द्या ॲडव्हान्समध्ये भाऊ. हा जाऊ द्या, ॲडव्हान्समध्ये ठेवून घ्या. मनीषाताई म्हणताय, सॉरी वापस द्या मग विश संजय दादा. <laughs> वापस द्या मग. पीके भाऊ असतायत, पीके भाऊ काय म्हणताय, संजय भाऊ पुढचा महिना आहे हो एप्रिलचा नाही हो, पुढच्या महिन्यात तुम्ही एप्रिल फुल बनवा हो. पुढच्या महिन्यामध्ये तुम्ही एप्रिल फुल बनवा हो. आणि संजय बाबा हसतायत. आणि राधाताई म्हणताय, माने दादा नमस्कार. आणि मानेदादा म्हणताय, सोनाली ताई काय असं? हा ना मग. राधाताई म्हणताय, संजय दादा नमस्कार. आणि सोनाली ताई म्हणताय, माने काका नमस्कार. तर माने काका इकडे असे एक विचार करून बघतायत काय झालं सोनाली माऊ. आणि मानेदादा म्हणताय, राधाकृष्णजी नमस्कार. आणि राधाताई म्हणतायत, जाते बाय सर्वांना. Thank you so much ताई, लाईव्ह जॉईन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपला वेळात वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद राधाताई. आणि मानेदादा म्हणताय, ओके ताई. आणि पीके बा म्हणताय, काय काय खाल्ली गई, काय खाली गई चपका नवनाथ दादा? हा, बरोबर बरोबर बरोबर, चापका समजलं समजलं समजलं. मनीषाताई म्हणतायत एवढी भीड नसते माझ्या लाईव्हला माने दादा. हा, एवढी भीड नसते, बरोबर आहे. मी बरेच दिवसापासून लाईव्ह घेतले ना, तर मी कोणाला सांगितलं नाही, डायरेक्ट लाईव्ह चालू केली. आणि राधादा म्हणताय नमस्ते नमस्ते माने दादा. आणि संजय दादा हसतायत असे हा सोनाली, हा असे हा सोनाली. पूजाता आलेली, पूजाताई रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का चहा पाणी? जय शिवराय, जय शंभूराजे. पूजा ताव नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये पूजाताई. पूजाताई म्हणताय संजय दादा नमस्कार हो. पिके दादा म्हणताय पूजाताई नमस्कार हो. गरीबाचा चहा घ्या. आणि संजय दादा म्हणताय पूजाताई नमस्कार. माने दादा म्हणताय पूजाताई नमस्कार. आणि पूजाताई म्हणतायत नमस्कार माने दादा. माने दादा म्हणताय 8 तास का 12 तास? 12 तास, 12 तास, फुल 12 तास. पिके दादा म्हणताय 8 हॉर्स का 12 हॉर्स आहे ड्युटी नवनाथ दादा? 12 तास, 12 तास, फुल 12 तास. आणि बाळाला.